नमस्कार. राशीचक्रामध्ये आत्तापर्यंत आपण 6 राशींचं पूर्ण गुणधर्म, स्वभाव, त्यांची वागणूक किंवा त्यांच्यासोबत कुठल्या लोकांसोबत जास्त पटतं, कुठल्या राशींसोबत त्यांचं पटतं, त्यांचे स्वामी, त्यांचे सिम्बॉल आपण या ठिकाणी पाहिले. आत्ता आपण सातवी राशी घेऊन आलो आहे, ती राशी म्हणजे Tula Rashi. तुळा राशीचा जो स्वामी आहे तो स्वामी म्हणजे शुक्र. आता आपण शुक्राबद्दल जाणून घेऊ की शुक्र नेमका कसा आहे. या शुक्राला दोन राशींना रिप्रेझेंट करतो, दोन राशींना स्वामित्व देतो. एक म्हणजे Tula Rashi आणि दुसरी म्हणजे वृषभ राशी. या दोन्हीही राशींना हा शुक्र नावाचा जो ग्रह आहे तो आपला स्वामित्व देतो. आता मुळात शुक्र जो आहे तो एक स्त्री समान मानला गेलेला आहे किंवा स्त्री शुक्राची जी राशींबद्दल वागणूक असते किंवा शुक्राच्या ज्या राशी असतात त्यांची वागणूक ही एक स्त्रीप्रमाणे असते. जसे स्त्री नटायला तिला आवडतं, स्त्रीला जसं सौंदर्य आवडतं, स्त्रीला जसे कपडे किंवा राहणीमान या सगळ्या गोष्टी आवडतात, त्याचप्रमाणे या तुळा राशीला सुद्धा असेच काही गोष्टी आवडतात की जेणेकरून ह्या <clears throat> सौंदर्य किंवा भोगविलासा असणारी राशी असतात. अत्यंत सुखाने, अत्यंत मनाने चांगली असणारी राशी ती कुठली राशी असेल तर ती म्हणजे Tula Rashi. तुळा राशी एकदम सुंदर आणि एकदम सोयीस्कर वागणारी किंवा तुळा राशीला सगळ्यात जास्त लोकं आपल्याला आपल्या आसपास पाहिजेत किंवा तुळा राशी एकटी कधी राहू शकत नाही. तुळा राशींना सतत कुणी ना कुणीतरी हवं असतं किंवा दुसऱ्यांना परोपकारी असणारी राशी ती राशी म्हणजे Tula Rashi. तुळा राशीबद्दल बोलायला गेलं तर एकदम सुंदर आणि व्यभिचारी असणारी, लोभवी राशी असणारी, म्हणजे काय की लोभ असणारी राशी असते की जेणेकरून इतरांबद्दल प्रेम, इतरांबद्दल आदर, इतरांबद्दल सर्व काही गोष्टी या राशींबद्दल आपल्याला जास्त पाहायला मिळतात. या राशींमध्ये अनेक चांगले गुणधर्मसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात किंवा अनेक वाईट गुणधर्मसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता आपण पाहिलं की स्वामी जो आहे तो स्वामी म्हणजे शुक्र. शुक्र हा सुखाचा कारक मानला गेलेला आहे. जसं सगळ्या गोष्टीमध्ये सुख उन्नती प्राप्त करण्यासाठी शुक्र ग्रहाला उत्तम फळ आपल्या कुंडलीमध्ये द्यावे लागतात, त्याच वेळेस आपल्याला ह्या सगळ्या ग्रहांची किंवा सगळ्या दृष्टींची सुख आपल्याला प्राप्त होतं. या राशीचा स्वामी जो आहे तो स्वामीच म्हणजे शुक्र आहे. त्यामुळे या राशींना अत्यंत सुख आणि अत्यंत सौंदर्य मानले गेलेले आहे. मूळ निसर्ग कुंडलीमध्ये ही सप्तम स्थानावरती येते, म्हणजे सातवी राशी असल्याकारणानं आणि सप्तम स्थानावर येत असल्याकारणानं भोगविलासा किंवा शारीरिक सुख या राशींना जास्त लवकर मिळतं किंवा या राशींना जास्त उपभोगता येतं, या राशींना सुख भोगायला जास्त आवडतं. विशेष या राशी व्यापारी वृत्तीचे असतात. जसं शुक्रामध्ये पाहिलं गेलं तर सुख हे व्यापारामध्ये जास्त मानलं गेलेलं आहे किंवा व्यापारामधून यावा स्वतःचा बिझनेस असेल किंवा स्वतःची काही कुठली गोष्ट असेल त्या गोष्टीमधून यांना सगळ्यात जास्त पैसा प्राप्त होतो. यामुळे या तुळा राशींमध्ये सगळ्यात उत्तम फळ हेच मानले गेलेले आहे की तुळा राशींचे लोक असे नाही की फक्त बिझनेसमध्ये त्यांना प्राप्त होतं, कुठेतरी नोकरीला जात आहेत किंवा कुठेतरी चांगल्या कामावर जातात, त्या ठिकाणी उच्च पदावरती असणारे राशी या राशी म्हणजे तुळा राशी असतात. या तुळा राशींमध्ये हा एक चांगला गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतो. या तुळा राशीचा जो सिम्बॉल आहे तो सिम्बॉल म्हणजे आपण पाहतो की तुला तुला जे आपण पाहतो ते तुला म्हणजे कसे असते की न्यायाने चालणारी तुला असते. तुळा राशींचे लोक एकदम न्यायाने चालणारे असतात. विशेष आपला स्वतःचा यांना हे हवं असतं की आपण स्वतः कसं लोकांसोबत रिप्रेझेंट व्हायचं आहे, कोणाला कसं बोलायचं आहे. या लोभशी म्हणजे काय की लोभवी असणाऱ्या राशी आहेत. म्हणजे हवं यांना सगळ्या गोष्टी हव्या हव्याशा असतात, सगळ्या गोष्टी यांना लवकर पाहिजे असतात. या लोकांना स्वतःचं स्वार्थ लवकर कळतो, परंतु या राशी स्वार्थी जरी असल्या तरी इतरांसाठी खूप काही चांगल्या करणाऱ्या राशी असतात. म्हणजे काय की जेवढं आपल्या जवळ आहे इतरांसाठी जळणार आहे. म्हणजे मेणबत्ती आपण पाहतो की इतरांना जसं प्रकाश देते, परंतु स्वतःच्या भोवती काहीतरी अंधारा नटलेला असतो. त्याच या राशींचा सुद्धा गुणधर्म आपल्याला असा पाहायला मिळतो. अनेक वेळेला या राशी काय करतात की इतरांच्या सुखासाठी सुद्धा झडताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे या राशी सर्व गुण संपन्न आहेत. या राशींना कुठलाही शत्रू नाही आहे. या राशींना कुठलाही शत्रू, कुठलाही ग्रह किंवा कुठलीही राशी या राशींना शत्रू मानत नाही. या राशीचा सगळ्यात जवळचा मित्र कोणी असेल तर तो म्हणजे चंद्र राशींचे लोक, कर्क राशी, चंद्राचे ज्या राशी असतात ते कर्क राशीचे लोक या राशींसाठी सगळ्यात गुणकारी, सगळ्यात उत्तम मानले गेलेले आहेत. या राशींचा तुळा आपण ते पाहिले, परंतु या राशीचा सर्वात लोभसी वृत्ती असल्याकारणानं या राशी अत्यंत लोभवी आणि अत्यंत बोलण्यामध्ये पटाईत असणाऱ्या, इतरांना स्वतःच्या गोष्टी पटवून देणाऱ्या असतात. आणि विशेष या राशी जसं आपण म्हणतो की वृषभाप्रमाणे, वृषभ कसा असतो, दष्टपुष्ट असतो. या राशींच्या स्त्रियासुद्धा मनमोहक, सुंदर, उत्तम रेखीव दिसणारे असतात. त्याचप्रमाणे या राशींचे पुरुषसुद्धा जरी उत्तम दष्टपुष्ट नसले तरी दिसायला एकदम सुंदर आणि लोभशी असतात. त्यामुळे या राशींमध्ये अनेक प्रकारचे चांगले गुण, अनेक प्रकारचे चांगले वर्तन या राशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या राशींच्या लोकांना जास्त करून आजार कुठले होतात तर या राशींच्या लोकांना जास्त करून घशाचे आजार असतील, अन्ननलिकेचे कुठले आजार असतील, तर या राशींचे हे होताना आपल्याला राशींचे घशातले आजार किंवा पोटांचे विकार होताना या राशींबद्दल आपण जास्त पाहायला मिळतो. विशेष घशातला कुठला कॅन्सर असेल तर तो कॅन्सरही या राशींच्या लोकांना होण्याची शक्यता असते. परंतु हे सगळं शास्त्रीय वाचन असतं किंवा शास्त्रीय पुराणामध्ये लिहिलेलं असतं, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे होईलच असं नाही आहे, कुठेतरी काही ना काहीतरी असं ठरलेलं असतं की त्यामुळे ह्या गोष्टी कधी कधी घडत नाहीत, परंतु होण्याची शक्यता या राशींबद्दल असते. म्हणून आपण तुम्हाला या विषयी सांगितलं. या राशींचा हा झाला एक आजारपणाचा वृत्ती. या राशींचं नुकसान कुठल्या गोष्टीमुळे होऊ शकतं? परोपकाराच्या गोष्टीमुळेच या राशींचं जास्त नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळतं. अनेक वेळेला काय होतं की स्वतःचा विचार ही राशी करतेच, परंतु अनेक वेळेला स्वतःच्या जवळचा मित्र, मैत्रिणी, घरातली आई-वडील असतील, जवळचे व्यक्ती असतील, त्याबद्दल जास्त विचार करताना सुद्धा या राशींचं कुठेतरी आर्थिक होणे आणि हानी होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतात. या राशींचा जो स्वामी आहे तो स्वामी शुक्र. शुक्र जो मानतो आपण, शुक्र दैत्यांचा गुरु मानला गेलेला आहे. म्हणजे जे राक्षस असतात, जे दैत्य असतात, त्यांचा गुरु कोण आहे तर तो शुक्र आहे. त्यामुळं <clears throat> या राशींचा जो गुरु आहे तो शुक्र आहे. या राशींच्या लोकांना ध्यानधारणा किंवा राशींच्या लोकांना जास्त नटायला, जास्त चांगलं राहायला आवडतं. त्याचप्रमाणे या राशींच्या लोकांनी कुठल्या देवांची पूजा करावी तर या राशींच्या लोकांनी महादेवाची उपासना करावी, जेणेकरून या राशींच्या लोकांना उत्तम फळ, उत्तम आयुष्य जगता येईल. या राशींचे लोक, ही राशी जी आहे ती वायुतत्वाची राशी आहे, परंतु ही चर राशी मानल्या गेलेली आहे. वायुतत्वाची जर राशी असेल तर प्रत्येक वेळेला वेगवेगळे विचार, प्रत्येक वेळेला वेगवेगळे निर्णय, किंवा ह्या वेळेला एक वेगळा निर्णय घेतला आणि 5 मिनिटांनी लगेच दुसरा निर्णय घेतला, हे वायुतत्वाचा स्वरूपामुळे या राशींमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. परंतु ही चर राशीसुद्धा आहे, त्यामुळे हे द्विस्वभावी राशी म्हणजे द्विस्वभाव असणारी राशी आहे. अनेक वेळा या ठिकाणी वेगळं रूप आहे आणि 5 मिनिटांनंतर वेगळं रूप आहे, कारण की या राशींचे निर्णय ठाम असतात, या निर्णयाने घेतलेले निर्णय ठीक असतात. परंतु अनेक वेळेला काय होतं की ह्या राशी जे निर्णय घेते ती 2 मिनिटामध्ये किंवा 5 मिनिटांमध्ये पुन्हा चेंज करते किंवा त्या विचारामध्ये परिवर्तन करते. म्हणून या राशींमध्ये हा सुद्धा स्वभाव आपल्याला पाहायला मिळतो. अनेक वेळेला या स्वभावामुळेच मित्र किंवा घरातले व्यक्ती किंवा जवळचे व्यक्ती तुटताना आपल्याला पाहायला मिळतो किंवा या राशींचं नुकसान होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. या राशींच्या लोकांनी महादेवाची उपासना करावी. दर सोमवारी असेल किंवा येताना प्रदोष असेल त्या प्रदोषाच्या दिवशी प्रदोष करणे किंवा सोमवारच्या दिवशी महादेवाची अभिषेक करणे किंवा महादेवाला जल अर्पण करणे, तर या राशींमुळे हा सगळ्यात चांगला गुण आपल्याला पाहायला मिळतो. आणि या राशींचा हे जर त्यांनी शिवाची उपासना केली तर नक्कीच या राशींना चांगलं फळ आपल्याला पाहताना मिळेल. हा जो राशींचा स्टोन आपण वापरतो तो स्टोन हिरा किंवा ओपल नावाचा जो स्टोन असतो तो स्टोन वापरला तर या राशींच्या लोकांना सगळ्यात जास्त गुणकारी ठरू शकतो. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.